चला बाई, काय करायला की आमची म्हातारी त्या तेल लावे बाईला उगं गप्पा करत राहते. तिची मैत्रीण आहे. ए माय, काय करायली? झालं का त्या तेल घाली आजीला बोलणं तुझं?
हां, तेल घाले आजी काची काम केली बाई मी तर.
हां, नाही, ती तुझी मैत्रीण आहे ना, तेल घाली त्याला गप्पा मारत राहतेस ना, म्हणून म्हणलं. बरं ऐक ना, मला पार्लरला जायचं आहे भवाळ्या करायला,
काय त्या भोळ्या भोळ्याला
फेशियल करायचं आहे, मग सक्रात यायली ना,
फेशील काचं फेशील आले काचं.
ते तोंड धुतात म्हणती ना तू.
काय किती पाटाची पोत आपलं उगं धडाना गोडाचं हुंडकं तोंडीची बाई.
I my, छान दिसते माहिती आहे का? तर लई दिवस झालं गेलो नाही, 2 दिवस झाले त्या पार्लरवालीला फोन करून ठेवलाय.
काय किती करू ना तोंड फार हुंडकं द्या हुंडकं.
आणि मग नवऱ्यासंग भांडणं झाली, पैसे नाही तर मागून दे ना मला.
ते माहीत का?
माय, नवऱ्याकडचे पैसे खर्चण्यात जे मनाला सुख शांती समाधान भेटते का, ते स्वतःचे पैसे खर्च करायला भेटत नाही माहिती आहे का? तुला काय माहिती आहे? दे ना, लाव नवऱ्याला फोन आणि सक्रातीची साडी बी आणतो एखादी.
म्हणजे मला झोड पाहिजे त्या नवऱ्याने बी.
काला झोडपल, सगळ्या बाया साड्या घ्यायला आता. मला मागच्या वर्षीला घेतली नाही साडी, या वर्षी बी नाही, घेऊ दे की एखादी.
चांगलं असते.
जाऊ का? Kiya झोपली आता, मी जातो.
अगं ते धुणं काढणं होईन तुला, त्याला काटे लावणं होईन, गेलं वाटून म्हणून तर काय घेते ग?
आहेस की माय तू बघ ना, येऊ दे की जराशी.
माझ्यानं होईना बाय आता, माझं हातपाय दुखायला.
जराशी आत्ता जाऊन येतो, पळत पळत जातो आणि पटकन 2 दिवस झाले म्हणतो त्या पार्लरवाले बाईला नंबर लावलाय, करून दे पटकन.
काय नंबर ग? जायचं थोबडं पांढरे करून घराला यायचं हुंडकुळी कुठून काय माहिती आमच्या होतं का गं पहिलं काही करायचं शहाणपण उगं.
माय तुला काय माहिती, तुमच्या काळात नव्हतं माय, आता निघालंय ना. तुमच्या काळात काय ते मातोडा लावून केस धुयाचे. बाय माय केसही खराब झाले, केसही बी धुवून आणा लागतात वाटायले.
बाई आमच्या मंदी आमच्या बायाला पहिलं येण्यात तेल डोसक्यात लावायला, काळी मातूर लावायचा, घस घस डोसके धुयाचे.
बाई तुमचे मग ते घोड्याच्या केसासारखे केस होतात असे न.
आज बाई नरम सुधुगे हे काय आहे बाय आता तोंड फाते होंडके रांडो बाईसारखी होंडकुळी आपली. हे थोबाडचे केस काढून धिंगाणा
माय
गो गो लक्ष्मी दिसते बाई.
केसा नका
हां, तोंड भरून दिसते उगं ते भोजाळे फियाळे होंडकुळी.
माय, करावं लागते. त्या पार्लरवालीचं दुकान कसं चलल मग?
काय ते काय त्या चव त्या पारबाल बारीचं ते का?
जाऊ दे माय, जराशी जाऊन येऊ दे. तू फक्त पैसे मागून दे म्हणायला तर तिथं ती सासू बी काय साडी बिडी घेईना मला, ते नवऱ्याकडून तरी घेऊ दे एखादी.
घे जा, कुठं तुझ्या नवऱ्याचे पैसे आहेत नाही.
त्या तेल घाले बाई संग राहून राहून लयच बोलायली माय. हा.
हां, तेल घाली बाई, कोणत्या तेल घाली?
हं, ती काय सांगते तुला इकडचं तिकडचं तिकडचं, ह्या बाया अशा आणि आपल्या काळात तसं होतं का बाई, आणि आजकालच्या पोरीलेच नखरे करायला आता.
नखरे नाही आता काय बाई.
नाही तर भाकरी देईन तर काय ना, मग तुम्ही मथारे आशा करता म्हणून तुम्हाला भाकरी देत नाही.
हो, देत नाही.
करू द्यायचं माणसाला. तुमच्या काळात तर हाऊस बिऊस नव्हती, आता करायला तर करू देईनच त्या गावाकडं उग्या.
बाई घो घो लक्ष ते.
तुम्हाला माहीत तरी होते का तुमचे मथारे आमच्या बायका चांगल्या दिसत नाही म्हणून मस्त जत्रेला जायचं आणि तिकडं नाच बघून यायचे. आता आता आजकाल बाई मस्त निघाले काही काही, लावू दे जराशी, राहू दे.
हां, आता या फटकल्या बायका का ते नाचो पाहायला. आम्हाला बाई तेल नको लावायचं, डोसक्याला फणी नको, हे शेणं व्हायचे, दळणं दळायचे, तुम्हाला काय आपलं आहे ते पाणी घालायचं.
माय आई ते पाणी काय काम नाही का? धुणं होतं, भांडे होतं, ते लेकरं होतं.
तर खायचं बाई काही बाई नवरा तिकडं जाते आपला दुकानला, आपल्या घरी आराम नाही, कुरू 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 या कोंबड्या खालता.
माय घरी बसून बी खाणं होईना ना. उगं काम काम काय काम कमी असते का? काम करू करू नख खराब झाली बाई माझे, केस बी खराब झाले आणि तोंड तर सगळं किती दिवस झाले येलो नाही तर ते गदळच्या गदळ दिसाय.
काय काम आहे बाई? काय बाई, दीड पैसा दीड माणसाचा स्वयंपाक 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 काय आता.
तुम्ही काय खंडीभर माणसाचा स्वयंपाक करत गेल्या काय?
आई माय आमच्या 20 किलो दळण लागलं.
20 किलो दळण काय माणसं होती का ढोर?
तितकं तितके दळलं तर आम्हाला भाकरी भेटत.
हम्म.
तुम्हाला काय बाई आपल्या आहे ते पाणी कालवायचं.
बाई दीड माणसं का कमी का स्वयंपाक करायला लागते का? भांडे पडतात, धुणं पडते, काय काय नाही काम राहत.
भांडे बाबाची लंगोटी ना आपलं बेसकाट झालं, दुसरं काय ग.
हम्म. जाऊ दे बाई, चलो मी येतो जाऊन, जाय बस. उगी तेल घाल्या म्हातारी संग राहू राहू कुरकुरच करायली माय म्हातारी.